वेदांत अगरवाल बाबत आजचा निर्णय टळला. वेदांतला सज्ञान घोषित करावं पोलिसांची मागणी, तर सज्ञान संदर्भात निर्णय होण्यासाठी आणखीन महिना लागण्याची शक्यता. पोर्शे अपघाताबाबत राहुल गांधी यांची भूमिका गैरसमजातून, काँग्रेस नेता राहुल यांच्या भूमिकेविरोधात बोलले ॲडव्होकेट सरोदे. रवींद्र धंगेकरांचा खोटारडेपणा उघड, मोहोळ यांच्याकडून धंगेकरांच्या आरोपाची सप्रमाण चिरफाड. विशाल अगरवालला चोवीस मे पर्यंत पोलीस कोठडी. Pune पोर्शे अपघात प्रकरणी Pune सत्र न्यायालयाचा निर्णय. खासदार गजानन कीर्तीकर अडचणीत, शिवसेनेच्या भूमिकेविरोधात कीर्तीकर, शिवसेनेकडून गजाभाऊंवर कारवाईची शक्यता. मुंबईतील मतदानाच्या संथगतीवर शिवबाठाची रडारड, निवडणूक आयोगावर मतदानाच्या संथगतीचं खापर. शाहरुख खान रुग्णालयात दाखल, शाहरुखला बसली उन्हाची झळ, अहमदाबादच्या रुग्णालयात शाहरुखवर उपचार. लोकसभेच्या निकालामुळे महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशनाची तारीख बदलणार. विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सोळा जूनपर्यंत पुढे पुढे जाण्याची शक्यता.